थंडीमध्ये स्किनची आणि केसांची काळजी घेणं अतिशय महत्वाचं असतं आणि जशी थंडी वाढायला लागेल, हीही महागडे शॅम्पू वापरले तरी सुद्धा रिझल्ट काही मिळत नाही. तर आज तुम्हाला दोन असे होमिओपॅथी शॅम्पू सांगते की जे तुम्ही तुमच्या घरी अगदी सगळ्या एज ग्रुपला वापरू शकता, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. माइल्ड आहेत, सेफ आहेत आणि सगळ्यात महत्वाचं अफोर्डेबल आहे. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. तर पहिला जो आहे तो म्हणजे एसबीएलचा अर्निका हर्बल शॅम्पू, जो हेअरफॉलसाठी अतिशय इफेक्टिव्ह आहे, ज्यामध्ये जॅबोरँडी, कॅलेंड्युला सारखी होमिओपॅथी औषधं आहेत जे तुमच्या स्कॅल्पला मॉइश्चर देतात आणि हेअरफॉल कमी करायला मदत करतात. दुसरा आहे तो म्हणजे विझेलचा Arnica hair and scalp treatment, especially ज्यांना डॅन्ड्रफचा खूप जास्त त्रास आहे आणि तसंही थंडीमध्ये जेव्हा स्किन खूप, स्कॅल्पची स्किन सुद्धा खूप ड्राय पडते, डॅन्ड्रफ जास्त प्रमाणामध्ये होतो, डोकं खाजतं किंवा बारीक बारीक केसांमध्ये डोक्यामध्ये पुरळ यायला लागतं किंवा खपल्या येतात, अक्षरशः पांढऱ्या डॅन्ड्रफच्या खपल्या येतात आणि खूप जास्त खाज सुटते, तर अशांसाठी विझेलचा अर्निका हेअर अँड स्काल्प खूप छान याचे रिझल्ट आहेत, नक्की वापरून बघा. हे दोन्ही शॅम्पू तुम्हाला ऑनलाईन मिळतील, कोणत्याही होमिओपॅथिक फार्मसीमध्ये मिळतील, आपल्या क्लिनिकमध्ये सुद्धा ही ट्रीटमेंट अवेलेबल आहे. क्लिनिकचा ॲड्रेस आणि सगळं आपल्या युट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेलच आणि तुम्ही हे ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. अतिशय अफोर्डेबल आहेत, साधारण शंभर ते दोनशेच्या रेंजमध्ये हे तुम्हाला मिळून जातील. तर वापरून बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रिझल्ट कसे मिळाले आणि असेच होमिओपॅथी प्रोडक्ट्स तुम्हाला अजून कशासाठी हवे आहेत याचं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी पुढचा व्हिडिओ त्यावर बनवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.